मित्रांनो, आजचं जे शिरंब्याचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी सर्जासोबत आहे आपल्या. आज भरपूर दिवसातून मोठं यश, एक नंबरचा मान मिळवलाय. आज विचारूया कुठं नियोजन फसत होतं का, काय नक्की होत होतं का, मुका प्राणी शेवट त्याचं पण असतं काहीतरी. आता दादा, काय होत होतं? सर्जा म्हणलं तर प्रेक्षकांच्या मोठा एक नंबरचा मानकरी कुठं जाईल तिथं करतो किंवा टॉप 10 मध्ये बैलाचं नाव येतं. प्रेक्षकांची काय इच्छा असते की बैल कायम एक दोन नंबरात राहावा. आता काही मैदान मार खाल्ला तर लोकांचं चर्चा चालते, कारण आम्ही रोज मैदानात फिरत असतो की शेटनी नियोजन परफेक्ट केलं नसेल किंवा कुठेतरी चुका झाल्या असतील.
आता कसं झालंय?
खरंच असं झालं का?
नाही नाही, कसं झालंय, म्हणजे माणसं मानणारे आता लय म्हणतात, पण कुठला मी बैल त्याला हलका टाकला तेवढं सांगा. सगळी बैल चांगली टाकली, हिंद केसरीत टाकली, गुलालातली टाकली, पण शेवट आता सर्जाचं माझ्याकडे आल्यापासून स्पीडच इतकं वाढलंय की तो तळातनं पण तेवढ्या स्पीडनं निघून जातोय. त्याला बैलच पुरण आहे, तोंडाला त्याला बैलच पुरण आहे. किती मी आता इतकी बैल टाकली तरी प्रत्येक वेळेस काय ना काय, आता एक दोन मैदान लॉबी झाली तो विषय वेगळा आहे, पण आम्ही सर्जा घेतला म्हणजे आम्ही पोराच्या वर त्याला जपतो, आमचा अख्खा ग्रुप जपतो त्याला. म्हणजे सगळ्यांची हीच अपेक्षा राहते की तो टॉप मध्येच पळावा. पण आता चुकून सगळे दिवस आपले नसतात, थोडस चालायचं, एखाद दुसरा दिवस इकडं तिकडं चालणार. पण काही ठिकाणी बैल पुरली नाहीत, पण आम्ही करताना तर नियोजन टॉपच केलं प्रत्येक ठिकाणी, हलकं नियोजनात पडलोच नाही आम्ही.
मित्रांनो, असं काय नसतं की बाबा नियोजन फसत असतं किंवा काय एखाद्या वेळेस फसत असतं, पण टॉपची बैल बघितली तुम्ही. पण शेवट जे म्हणतात ना की स्टार पण लागतात ह्या क्षेत्रात, स्टार असेल तर सगळ्या गोष्टी भेटतात. दादा, काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपलं नशीब, आज नशीबच होतं आणि सर्जा पण अतिउत्तम आज पाहायला, त्यामुळे आज एक नंबरचे यश भेटले.
बरोबर आहे की आज त्याचं म्हणजे तालच वेगळा होता. सकाळी मी त्याला गाडीत चढलो होतो, त्याच गोट्यावर कोण नव्हतं, आम्हीच होतो दोघं तिघं. त्याच गाडीत भरल्यावर मी त्याला म्हणलं होतं, बाळा आज आपल्याला गुलाल लय गरजेचं आहे, तू काही कर पण आज गुलाल दे मला. पण त्याने माझं पोरागत ऐकून एक नंबरचाच मान दिला. त्याबद्दल तर त्याचे काय शब्दात सांगण्याबद्दल सर्जासाठी नाही, आणि तो पळो किंवा न पळो तो माझ्यासाठी देवच राहणार आहे सर्जा मरच तो.
आता आज यश भेटले, आज भरपूर आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावरून दिसतेच, पण ज्यावेळेस आता जाईल तिथं अपयश भेटत होतं त्यावेळेस शिकाय काय भेटलं?
नाही नाही, शिकाय तर भरपूर मिळल्या गोष्टी, ज्या कधी वर्गात शिकल्या नसतील किंवा कोणी शिकवल्या नसतील शाळेत, त्यासल्या गोष्टी शिकाय मिळल्या. पण असू द्या, परमेश्वर करो उलटा शिकल्याने अनुभव दांडगा होतो असं म्हणतात. मग त्यामुळे आता आपल्याला बी अनुभव आला.
आता भरपूर मुलाखती घेतल्या, भरपूर लोक बोलतात की ज्यावेळेस अपयश असतं ना, जवळची जी चार लोक असतात तीच असतात, जी लांबून येत असतात ज्यावेळेस यशात असतात त्यावेळेस ती नसतात. खरं आहे काय?
ऍक्च्युली काय होतं माहितीये का, जी लांब असतात त्यांना ऍक्च्युली वास्तविक परिस्थिती माहित नसती. ती फक्त इन कॅमेरा जेवढं दिसतं तेवढंच बघतात आणि बोलतात. बरं, आता ज्यांना ज्यांना बैलगाडी क्षेत्रातलं ज्ञान आहे त्या त्या माणसांनी मला सांगू द्या कुणी बी, म्हणजे आता त्याला जास्त कळतं बैलगाडी क्षेत्रातलं, त्यांनी सांगू द्या मला सर्जा कमी पडला म्हणून. सर्जा मी आतापर्यंत जितकी बैल घाले सगळ्यांना वाढवूनच पळला आणि इथून पुढे बी ते वाढवूनच पळणार, कारण मी त्याला माझ्या पोरागत सांभाळतो आणि मी काय सांभाळतो ना ती फक्त माझ्या जीवाला माहिती त्याला. त्यामुळं काय कुणी काय म्हणलं तरी मला म्हणजे उलट त्यांच्या फॅन्सला हीच म्हणायचंय की तुम्ही एक दोन चार पराभव खचू नका, सर्जा तुमचं नाव ठेवणार का तर ठेवणारच, ही मला माहिती आहे सर्जा काय आहे ते. मी आज एवढे पैसे देऊन, म्हणजे कष्टाचे पैसे देऊन एवढे जर सर्जा घेऊन मला किती टेन्शन येत असेल, फॅन्सला जर टेन्शन येत मला किती टेन्शन येत असेल, पण मी कधी टेन्शन त्याच्यासाठी तर घेत नाही, कारण मला माहिती आहे अजून त्या लंबी रेस का घोडा आहे तो काय इतक्या लगेच हे होत नाही. त्यामुळे चालायचं, चांगले वाईट दिवस असतात बैलगाडी क्षेत्रात आणि प्रत्येक बैलाच्या नशिबात असतात. मी काय म्हणत नाही सर्जाच्याच असतील किंवा दुसऱ्याच बैला, सगळ्या बैलांना उतार चढी असतं, पण प्रत्येक मालक त्या बैलांवर खंबीरपणे उभा असतो. ज्याची बैल असतात तो कुठलाही मालक असू द्या, तो 100% खंबीरपणे उभा असतो त्या बैलाबरोबर. ह्यात मला जे मालक बैलांबरोबर उभे असतात त्यांचं सगळ्यांचं आणि फॅन्सला बी हीच सांगणं आहे, तुम्ही बी कुठलाही तुमचा बैल असो फॅन्स असा त्याच्या मागे खंबीरपणे उभा राहा, खचून जाऊ नका. दोन चार मैदानं झाली म्हणजे कुठलाही बैल संपत नसतो.
आता सर्जा बरं जाईल त्या मैदानात वेगवेगळे पैर नवीन चेहरे दिसते ते, आज कसं नियोजन केलं?
आणि काय झालं, बाजाबर आमच्या रायफल पडलं होतं राटणीला आदतला, तिथं 4 नंबर केला होता. त्यांचं गावचं मैदान होतं जवळचं, ते म्हणले मला काय पण करा बाई आपण बैल पाहिजे. मग ते रायफल 51 51 ते होते, मग त्यांना दिला होता आपण त्यांच्या गावासाठी. आणि हे जुनं पारंपरिक बी मैदान होतं, म्हणलं चला दोन्ही गोष्टी होऊन जातील, एक त्यांना पण देणं होईल, कारण आम्हाला ते कधी हाक मारली तर त्यांचा राजा असू द्या हिंद केसरी किंवा रायफल असू द्या, आम्हाला ते नाही म्हणत नाहीत आमच्या बाजासाठी किंवा कुठं. आम्हाला फक्त ते भाऊसाहेबांपाशी एकच सांगतात, फक्त फोन करा शेट, कुठं बी आलो होईल घेऊन. मग त्या माणसासाठी आम्ही इथभर आलो आज, म्हणजे 2-3 मैदान असून आम्ही इकडं आलो आज, का तर त्यांच्यासाठी आलो. आणि हे जुनं पारंपरिक मैदान होतं आणि ह्या गावचे ग्रामस्थांना सुद्धा सर्जाचं भरपूर सहकार्य केलंय त्यांनी सर्जाला, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार आहे. रायफल ग्रुप आहे अख्खा, त्यांचं सुद्धा आभार आहे मी की त्यांनी आम्हाला इकडं बोलावलं. शिरंबेच्या सगळ्या ग्रामस्थांचं पण आभार आहे मी मानतो, का तर त्यांनी पण आम्हाला सहकार्य भरपूर केलं. सर्जाचे चाहते भरपूर आहेत तिथं, त्यामुळे या सगळ्यांचा आभारच आहे.
आता हे असं यश मिळतं ना त्याच्या मागं भरपूर झटणारी लोक असतात.
हे मित्रांनो यश एका माणसाकडून भेटत नाही, ज्यावेळेस संपूर्ण टीम असते. तुमच्या टीमवर्क दिसून येते, कारण आज तुम्ही नवीन पायरा केला आणि एक नंबरचा मान मिळवला.
ना टीम वर्क म्हणजे आता आमच्या गिरवीची मुलं आहेत, वजीर फॅन्स क्लब आहेत, प्रशांत भाऊ आहेत, भाऊसाहेब आहेत, बरीच एक 10-15 जण तर गिरवीतनंच येतात. आणि परत बाकीची साखरवाडीची आहेत आमची, फलटणची आहेत आमची पोरं, आमचे पुतणे बितणे बरीच टीम येते मागं आली म्हणजे ती 40-40 जण असतात सरजाबरोबर. त्यामुळे सगळी झटत्यात, कोण म्हणजे असं म्हणत नाही की मी काय करू किंवा प्रत्येकाला जे काय काम असेल म्हणजे ज्याची जबाबदारी दिलेली ती सगळी पोरं पार पाडतात जबाबदारी. अगदी मला कशाच गोष्टीत टेन्शन नसतं ते असले की सगळे.
मित्रांनो त्यांच्याकडून शिकायला आपल्याला हे भेटतंय. एक नंबरातला बैल सलग 5 ते 6 मैदानात मार खाल्लेला, कुठंतरी नियोजन किंवा काहीतरी नशीब बॅड लक म्हणायला लागेल, पण खचून न जाता कायम चांगलं नियोजन, इथं पुढं इथनं पुढं चांगलं करूया चांगलं करूया. आज त्यांनी पायरा केला, आज यश भेटलं आणि आज आनंद आपल्याला बघायला मिळाला. आणि शंभू पण आहेत आपल्यासोबत, त्यांना पण विचारूया कारण त्यांचंही भरपूर सहकार्य असते. काय सांगाल, आज सर्जा चांगला पळाला आज?
हो, आज बैल भरपूर पळाला. कसं आहे, बैल 4-5 मैदानं गेले मार खात होता. मग कसं आम्हाला मग जी फॅन्स फॅन्स असून ती नाराज होती ते, मग आम्हाला रात्री झोप लागत नव्हती की बैल मार खाऊन आला बाबा गटलाच कुठं मग त्याची काही चूक नसताना मार खायला लागत होता आपल्याला. पण आज बैलाने मग करूनच दाखवलं ती रान, आणि मग रान पण बघितलं तर लय रेवटीचं रान आहे, मग तसल्यात पळून एक नंबर करणं हे कोणाचं कोणाचं पण काम नाही, नाही का. मग त्यानं ते करून दाखवलं ना आपल्याला, मग आपलं नाव कुठं पडून दिलं नाही, त्यामुळे आनंद आहे आपल्याला.
भैया आज ज्यावेळेस गटाला गाडी पळालेली, आज वाटलेलं का एक नंबर होईल?
नव्हतं वाटलं. काय झालं, आमच्या चिठ्ठ्या पडल्या 3-4 सगळ्या कडनी. 5 नंबरची ती रायफलवाल्यांची चिठ्ठी होती, म्हणले बरं आपण पळू. तरी मी त्यांना म्हणतोय बराच वेळ, अहो लय चिखले, कारण सरजा झेपा टाकत पळतोय मग पाय राहणार 100%. तरी जाऊन द्या, आमची बी सगळी टीम म्हणली, ती पण म्हणले पळू चला, असू द्या काय होईल ते होईल, राहणार आपली गाडी आज. म्हणून आम्ही पळवली तर राहिली गाडी त्यातून. म्हणजे गुलालाच नशीब असलं की त्या मला वाटतं त्या तासाने गाडी नाही कुठली पडली आज. शेवट कमिटीने ती तास सीमेला तर बंदच केलं, कारण इतकं खराब तास होतं ती की बैलांचा असं बसाबस पायात जात होते त्या तासात, सगळा रेवटाच होता त्यात, वला चिखल होता.
दुसरी गोष्ट अशी मग नाही का लय बरेच जण म्हणतात की बाबा नियोजन फसतं ह्यांच्याकडनं. तर कसा विषय माहिती का, बैल एक तर आपला बैल सगळ्यांना चालत नाही, मग बैल खडा माता पळतो वरमान करून, त्यामुळे कसं आहे बैलाला मग बैलाला जे असं नुसतं एक नंबरातलं नावातलं बैल घालून उपयोग नाही. म्हणजे बैलाचा पळ बघून की बाबा हा बैल आपल्या बैलाला मॅच होईल का ह्या हिशोबात पैरे करावं लागतं. त्यामुळे कोणी बी म्हणजे नाही का गैरसमज करू नका की बाबा पैसेच घेतले, हेच घेतले, ते घेतले. शेवटी आमचं 61 लाख आपण दिलं म्हणजे आपण आम्हाला पण काय अपेक्षा आहे की फक्त त्यानं गुलालात राहावं. त्यामुळे गैरसमज कोणी करून घेऊ नका. आपण इथनं पुढं सर्वात नियोजन टॉपच राहील, आणि इथनं मागं पण टॉपच राहिलं आणि इथनं पुढं पण टॉपच राहील, एवढं सांगायचं.
मित्रांनो पुढच्या नियोजनासाठी आपण शुभेच्छा करूया. सर्जा फॅन्स लोकांची मनं जिंकल आणि ते जे कष्ट करतायत त्यांनाही फळ मिळेल. धन्यवाद. मित्रांनो आज जे सर्जासोबत वासरू पाहिलं, त्या वासराचे मालक आहेत. आज सुंदर वासरू फायनल पाहिलं. काय नाव आहे त्या वासराचं?
जीवा.
कुठल्या गावचं?
जीवा खडकवासला, शंभूबाजी ग्रुप खडकवासला.
आता आज टॉपचा बैल घातला आणि त्या बैलासोबत सुपरफास्ट वासरू पाहिलं, त्याबद्दल काय सांगाल?
टॉपचा बैल नव्हता आमचा. आमचा काय झालं, सीमित सामना झाला. सामना झाल्यामुळे संगनमत करावं लागलं. संगनमत केल्यामुळं सर्जन जीवा पळवले आम्ही. पहिल्यांदाच टॉपचा बैल आला आमच्या गळ्यात आज.
काय वाटलं आज? सर्वसामान्य पायरा होत होता कायम, आज सर्जा म्हणलं तर महाराष्ट्रात एक नंबरचा बैल मांडला जातो.
नाही, सर्जा टॉपचीच वस्तू आहे. कसं आहे, आपला गरीबाचा आहे, चांगला पळाला त्या गळ्यात आज, बरं समाधान झालं.
फायनलला गाडी ज्यावेळेस पळायखाली गेलेले, काय वाटलेलं का एक आज होणार आहे सर्जा आहे?
नाही, काय आलं होतं, ज्यावेळेस आपला सीमेला जो बैल पळाला आपल्या गळ्यात, त्यांनी सांगितलं होतं आज आम्ही थांबतो, तुम्ही पळा, आज एक नंबरच करायचा. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद, बाकीच्यांचा आशीर्वाद, एक नंबर झाला. त्यामुळे काय असं काय वाटलं नाही.
काय सांगचाल आज? काय आनंद आहे आज, काय सेलिब्रेशन आहे?
बोल की.
काय चांगलंच आहे आज. काय एक नंबर केलाय, त्याच्यामुळे सगळीच
आज किती दिवसात ना एक नंबर झाला?
पहिलाच वासराचा एक नंबर याचा.
मित्रांनो, आज वासरानं पहिल्यांदाच एक नंबर केला, आज भरपूर आनंद आहे. ज्यावेळेस असं यश भेटतं ना मोठं, त्यावेळेस असं कुठं वाटतं का हो, ज्या गोष्टीसाठी धडपडत होतो ती गोष्ट वासरानं आज मिळवून दिली?
वासरांनी साध्य केलं, घेतलं तेव्हा बी आदतमध्ये बी चांगला पळायचा खोंड, पायऱ्या वासनं राहिला की अंधारात राहिला, पण हळूहळू हळूहळू प्रवीण शेठच्या सल्ल्याने पुढं पुढं चालत चाललाय. आता दुसरा झालाय. आता इथून पुढं ह्या 4 महिन्यात सीझन मध्ये घालू धुमाकूळ, काय अडचण नाही. प्रवीण शेठ असल्यामुळं सगळं चांगलं चालणार. ग्रुपचं तसं नाव चांगलं आहे. प्रवीण शेठ आहेत, निखिल शेठ आहेत, ग्रुप मोठा आहे, त्यामुळे काय अडचण नाही याची. वासरू नक्की 100% या 4 महिन्यात सीझन मध्ये धुमाकूळ घालणार आणि चांगल्या चांगल्यांच्या गळ्यात पळणार.
आता इथून पुढे पायऱ्याला फोन आले असतील की सेमी पास झाल्या?
ह्या पायऱ्याला फोन येतात, पण जी वस्तू पाहिजे ती येत नाही. बरोबर. कमी लेवलला फोन येतात, पण कसं आहे, चालायचं. आत्ताशी कोंडू आपला या लागलाय उजेडात, येईन पुढच्या काही दिवसांनी सगळ्यांच्या गळ्यात पळन चांगल्यांच्या.
चालतंय मित्रांनो, त्यांचा आपण जास्त वेळ घेत नाही, त्यांना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.